नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला जिल्हा समिती सोलापूर यांच्या वतीने बाल साहित्यासाठी पुरस्कार देण्यात येणार आहेत. कोणते पुरस्कार आहेत ते? प्रकाशभाई मोहाडीकर स्मृती बाल साहित्य सेवा पुरस्कार 2025. दुसरा पुरस्कार आहे निर्मला मठपती स्मृती बाल साहित्य सेवा पुरस्कार 2025. हे दोन पुरस्कार आहेत. प्रकाशभाई मोहाडीकर स्मृती बाल साहित्य सेवा पुरस्कार 2025, निर्मला मठपती स्मृती बाल साहित्य सेवा पुरस्कार 2025 असे हे दोन पुरस्कार आहेत ज्यासाठी आपल्याला त्यांनी बाल साहित्य पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. पुरस्कार स्वरूप काय आहे? तर प्रत्येकी रुपये 2500 रोख, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर त्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातून बाल साहित्यिकांना आणि प्रकाशकांना marathi भाषेतील बाल साहित्य पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. कोणत्या कालावधीतले पुस्तकं पाठवायचे आहेत? तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत जर आपलं बाल साहित्य प्रकाशित झालेलं असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. आपल्या साहित्यकृतीच्या म्हणजे पुस्तकाच्या 2 प्रती, परिचय आणि फोटो आपल्याला पाठवायचे आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत? तर 31 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत पाठवायचं आहे. आता त्यांची इतर माहिती काय आहे? balkatha, balkadambari आणि बालनाटक हे तीन जे साहित्य प्रकार आहेत ते या पुरस्कारासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. म्हणजे याच्यात बालकविता हा प्रकार नाही. balkatha, balkadambari, बालनाटक हे तीन साहित्य प्रकार त्यांनी मागवलेले आहेत. साहित्याची प्रथम आवृत्ती असावी व साहित्य अनुवादित नसावं. म्हणजे आपण जे पुस्तक पाठवणार आहे ते 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत आपल्या बाल साहित्याची पहिली आवृत्ती जर प्रकाशित झाली असेल तर ती या पुरस्कारासाठी पात्र आहे.
दोन पुरस्कारांसाठी वेगवेगळे पुस्तकं पाठवायचे नाहीत. आलेल्या पुस्तक, आपण जे पुस्तक पाठवू त्या पुस्तकांचा दोन्ही पुरस्कारांसाठी विचार करण्यात येणार आहे. दोन कोणते पुरस्कार जे पहिले सांगितलं, एक प्रकाशभाई मोहाडीकर स्मृती बालसाहित्य सेवा पुरस्कार 2025 हा एक पुरस्कार. दुसरा कोणता आहे? निर्मला मठपती स्मृती बालसाहित्य सेवा पुरस्कार 2025. हे दोन पुरस्कारांचे नाव आहेत. तर या दोन्ही पुरस्कारांसाठी दोन वेगवेगळे पुस्तकं पाठवायचे नाही, म्हणजे वेगवेगळे स्वतंत्र पुस्तकं नाही पाठवायचे. आपण जे दोन प्रती पाठवणार आहोत त्या दोन्ही प्रतींचा या दोन पुरस्कारांसाठी विचार करण्यात येणार आहे. पुरस्कार प्राप्त पुस्तकांची निवड परीक्षक समितीकडून होईल. त्यांचा निर्णय अंतिम आणि सर्वांना बंधनकारक असेल. ही अट बहुतेक सर्व स्पर्धा आणि पुरस्कारांमध्ये असते आणि ही दिली नसली तरीही आपल्याला समजून घ्यायची असते की कोणत्याही स्पर्धेत किंवा पुरस्कारांसाठी पुस्तकं आपण जेव्हा पाठवतो तेव्हा परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असतो आणि त्याच्यावर आपण आक्षेप घेऊ नये. तर पुरस्कार वितरण समारंभ सोलापूर येथे साधारण ऑक्टोबर 2025 मध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे. पुरस्कार स्वीकृतीसाठी लेखकाने स्वतः स्वखर्चाने उपस्थित राहावे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पाठवलेले पुस्तकं परत मिळणार नाहीत, ती वाचनालयास भेट देण्यात येतील. पुस्तकं कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सोबत एक मोबाईल नंबर पण आहे. जर काही शंका किंवा प्रश्न असतील तर या नंबरवर संपर्क करून आपण विचारू शकता. तर ही माहिती आहे बाल साहित्य पुरस्कारासाठी. तर व्यवस्थित ऐकून घ्या आणि जर हे नियम अटी मान्य असतील तर या पुरस्कारासाठी जरूर पुस्तकं पाठवा. बाल साहित्य म्हणजे बाल कादंबरी, बाल नाटक आणि तिसरा कोणता सांगितला आहे? आपल्याला कविता पाठवायचं नाहीये, balkatha, balkadambari आणि balnatak या प्रकारातलं बाल sahitya पाठवायचं आहे. तर पुन्हा एकदा खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.